तर सर्वात प्रथम आपण पाहूया की मॅग्नेशियम म्हणजे नक्की काय असतं. तर मॅग्नेशियम हे मॅग्नीज आणि अमायनो ॲसिड यापासून बनवलं जातं. तर हे मॅग्नेशियम आपल्या बॉडीमध्ये म्हणजेच आपल्या पोटामध्ये इझिली ॲब्झॉर्ब होतं. ह्या सप्लिमेंट खाल्ल्यामुळे तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होत नाही किंवा त्रास होत नाही, कारण हे मॅग्नेशियम असतं. तर हे मॅग्नेशियम आपल्या शरीरामध्ये गेल्यावर नक्की काय काम करतं? तर आपल्या मसल्स रिलॅक्स करतात, नर्वस सिस्टीम एकदम नॉर्मल करते. तसंच आपल्याला जर झोप येत नसेल तर ही झोप वेळेवर आपल्या शरीरामध्ये चांगले बदल घडण्यासाठी हे मॅग्नेशियम आपल्या शरीरामध्ये जाऊन काम करतं. म्हणजेच काय, तर आपली एनर्जी वाढवतं, उत्साह वाढवतं, आपल्याला स्ट्रॉंग बनवतं. आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या जो आळस असतो, जो कंटाळा आलेला असतो, तो आपला नाहीसा करून आपल्या शरीरामध्ये एक वेगळी एनर्जी निर्माण करते हे magnesium glycinate. तर हे magnesium glycinate वेगवेगळ्या कंपनीचे असतात. तुम्ही कोणत्याही कंपनीचे मॅग्नेशियम ग्लायसिनेटची टॅबलेट खाऊ शकता. तर हे magnesium glycinate आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम याचा आपल्या ब्रेनवर चांगलाच इफेक्ट दिसतो. यामुळे आपल्या नर्वस सिस्टीम असतात, ज्या पायापासून ते डोक्यापर्यंत ज्या शरीरामधून गेलेल्या वेगवेगळ्या नसा असतात, त्या नॉर्मल, सुदृढ आणि चांगल्या करण्याचं काम हे मॅग्नेशियम करतं. तसंच आपल्याला झोप येत असते सारखी, तर ही झोप देखील नॉर्मली करते. कारण वयाच्या तिशीनंतर महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये स्ट्रेसचं प्रमाण हे वाढत असतं. त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम्स, करिअर प्रॉब्लेम्स किंवा अजून कोणतेही त्यांना टेन्शन हे वयाच्या तिशीनंतर चालू होतं. तर हेच टेन्शन कमी करण्यासाठी हे मॅग्नेशियम खूप मदत करतं. त्याचप्रमाणे वयाच्या तिशीनंतर आपल्या शरीरामध्ये खूप वेदना देखील व्हायला चालू लागतात. महिला पाळीमध्ये किंवा प्रेग्नेन्सीमध्ये त्यांना हाडांचे दुखणे चालू होतात. अशा वेळी हे मॅग्नेशियम खूप गरजेचं असतं. तसंच वयाच्या तिशीनंतर हार्टचे प्रॉब्लेम हे माणसांना जास्त प्रमाणात दिसून येतात. त्यामुळे हे मॅग्नेशियम तुमचा हार्टमध्ये होणारे प्रॉब्लेम्स हे पूर्णपणे थांबवू शकत नाही, पण हे नॉर्मल करू शकतं. ह्यामुळे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या हार्टमध्ये जे ब्लॉकेज येत असतात, हार्टशी रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम्स असतात, अशा वेळी हे मॅग्नेशियम जर तुम्ही रोज खात असाल तर यामुळे तुम्हाला अशा कोणत्याही प्रॉब्लेमला फेस करावं लागणार नाही. तर हे मॅग्नेशियम खाल्ल्यामुळे तुम्हाला असे खूप सारे फायदे होणार आहेत. म्हणूनच तुम्ही मॅग्नेशियमच्या टॅबलेट ह्या नक्की आवर्जून खायला चालू करा. कमीत कमी तुम्ही एक महिना ह्या टॅबलेट खाऊन बघा, तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. तर हे मॅग्नेशियम आपल्या शरीरामधील ओव्हरऑल बॉडीसाठी, मेल फिमेल दोघांसाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतं. नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझे चॅनल मेडिसिन ॲडवाईस या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी फार्मसी शुभांगी तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. धन्यवाद.